आलेला नाही. काय तुम्ही पत्रव्यवहार झालेला आहे आणि अध्यक्षांकडून काही उत्तर आले, कधी येईल?
असं आहे की विरोधी पक्षनेता निवडी संदर्भातली कायदेशीर जी बाब चर्चेमध्ये होती की एकूण निवडून आलेल्या सदस्यांपैकी दहा टक्के सदस्य संख्या असली पाहिजे, ही कुठेही कायद्यामध्ये तरतूद नाही. ही सुरुवातीपासून मी हा विषय मांडत होतो आणि विधिमंडळाकडून सचिवांकडून मला तशा प्रकारचं पत्र मिळालेलं आहे की कुठेही दहा टक्के सदस्य संख्येची अट नाही, हे स्पष्टपणे त्यांनी लिहून दिलेलं आहे. त्यानंतर आम्ही आमचं तिघांचं म्हणजे महाविकास आघाडीचं पत्र माननीय अध्यक्ष महोदयांना दिलेलं आहे, माननीय मुख्यमंत्री महोदयांना भेटून त्यांना विनंती केलेली आहे आणि त्याचबरोबर काही काही विधितज्ञ लोकांनी, काही काही राजकीय विश्लेषकांनी, म्हणजे उदाहरणच सांगायचं झालं तर महाराष्ट्र टाइम्स सारख्या दैनिकामध्ये विजय गोखले नावाच्या एका त्या ठिकाणी कायदे तज्ज्ञानं, विजय गोखले नावाच्या माणसानं हे स्पष्टपणे लिखाण केलेलं आहे महाराष्ट्र टाइम्समध्ये की भास्कर रावांना जे पत्र सचिवांनी दिलं तेच बरोबर आहे आणि एकोणीसशे पंचावन्नचा, एकोणीसशे सत्याहत्तरचा आणि दोन हजार सहाचा या संदर्भामध्ये पार्लमेंटमध्ये झालेली चर्चा, प्रत्यक्षपणे नियम, कायदे आणि ज्या पूर्वीचे दादासाहेब मावळणकर म्हणून जे होते आपल्या लोकसभेचे पहिले अध्यक्ष, त्यांनी दिलेल्या एका निर्णयाचा रेफरन्स दिला जातो, त्याची सुद्धा खुलासेवार त्यांनी या ठिकाणी माहिती दिलेली आहे. आणि त्या सगळ्याचा अर्थ असा आहे की शेवटी विरोधी पक्षनेतेपद द्यायला सरकारला आणि अध्यक्षांना मला कुठल्याही प्रकारची अडचण नाही हे स्पष्ट झालंय. आणि मी पहिल्या दिवशी सांगितलंय की माननीय देवेंद्र फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री म्हणून संसदीय कार्यप्रणालीला महत्त्व देणार आहेत असं मी मानतो. लोकशाहीमध्ये छोटे की मोठे गट, छोटे घटक की मोठे घटक, संख्येनं जास्त की कमी हा आम्ही विचार करणार नाही, तर विरोधकांचा सुद्धा योग्य तो मान सन्मान ठेवून त्यांचे अधिकार आणि हक्क आम्ही शाबूत ठेवू असं देवेंद्र फडणवीसांनी सांगितलेलं आहे. त्यामुळं विधिमंडळाचं अधिवेशन संपण्याकरता सहा दिवस जरी शिल्लक असले तरी आजही मला असं वाटतं की लोकशाहीची या ठिकाणी शान म्हणून आणि ज्या पद्धतीनं काँग्रेस सरकारनं सुद्धा लोकशाहीची इभ्रत, इज्जत आणि लोकशाहीचं महत्त्व अबाधित राखलं, त्याच पद्धतीनं सत्ताधारी पक्ष राखेल असा मला विश्वास आहे.